सर्व शेतकरी बांधवांसाठी आज एक आनंदाची बातमी आहे. तर आता निवडणूकपूर्वी शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये पैसे इथं जमा होण्यास सुरुवात. तर आता नमो शेतकरीचा जो काही हप्ता आहे ते उद्यापासून खात्यामध्ये दोन हजार रुपये तर जमा होण्यास सुरुवात होणार आहे. तर नमो शेतकरी योजनेबद्दल सर्व शेतकरी बांधवांसाठी आनंदाची बातमी आहे. आता या शेतकऱ्यांना व या जिल्ह्यात नमोचा जो काही आठवा हप्ता आहे ते उद्यापासून शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जे की दोन हजार रुपये इथं जमा होणार आहे. सर्व शेतकरी बांधवांसाठी गुड न्यूज आहे. तर आता यामध्ये खात्यामध्ये तपासा की तुमच्या खात्यामध्ये दोन हजार रुपये इथं जमा झाले का. त्यानंतर कोणत्या जिल्ह्यांमध्ये पेमेंट सुरू झालेले आहेत, तर कोणाला या नमो शेतकरीचे दोन हजार रुपये इथं मिळणार आहेत ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. सर्वप्रथम आता यामध्ये बत्तीस जिल्ह्यांमध्ये काय झालेलं आहे, बत्तीस जिल्ह्यांमध्ये पहिला टप्पा नमोचा दोन हजार रुपये खात्यामध्ये इथं जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. आता उद्यापासून जे काही पैसे आहेत ते खात्यामध्ये जमा होण्यास सुरुवात होणार आहेत. तर सरकारी आदेशानुसार उद्यापासून शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये थेट इथं दोन हजार रुपयाची जे काही रक्कम आहे पहिल्या टप्प्यांमध्ये बत्तीस जिल्ह्यात राहिलेले जे काही शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये आहे ते तीन ते सात दिवसात इथं जमा होईल. तर आज आणि उद्यापासून शेतकऱ्यांना एस एम एस जे की एस एम एस इथं देखील येतील की पैसे खात्यामध्ये इथं जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. तर आता जे काही पेमेंट इथं सुरू झालेले आहेत त्यामध्ये आपण जिल्हे इथं बघून घेऊया कोणकोणते जिल्हे आहेत ते. अहमदनगरमध्ये नमो शेतकरीचं पेमेंट खात्यामध्ये येण्यास सुरुवात झालेली आहे. पुणेमध्ये सुद्धा नमोचे जे काही दोन हजार रुपये आहे ते शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जमा झालेले आहे, होण्यास सुरुवात झालेली आहे. नाशिकमध्ये सुद्धा पेमेंट इथं सुरू झालेले आहे. त्यानंतर छत्रपती संभाजीनगरमध्ये सुद्धा पेमेंट इथं खात्यामध्ये जमा होण्यास सुरुवात झालं. धुळेमध्ये सुद्धा खात्यामध्ये पैसे इथं जमा होत आहे. नंदुरबार, त्यानंतर आपलं बीड, तर या जिल्ह्यांमध्ये जे की लाईव्ह खात्यामध्ये पैसे इथं जमा होत आहे. तर आता तुम्ही कोणत्या जिल्ह्यांमधून तुम्हाला याचे पैसे मिळाले की नाही कमेंट करून नक्की सांगा. परभणी, उस्मानाबाद, लातूर, बीड, नंदुरबार, धुळे, तर या जिल्ह्यांमध्ये दोन हजाराची जे काही रक्कम आहे ते शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये इथं येत आहे. तर खात्यामध्ये जे काही पैसे आहेत ते शेतकरी बांधवांच्या जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. त्यानंतर आपलं जे काही जिल्हा आहे त्यामध्ये हिंगोली आणि बुलढाणा, तर एकूण आतापर्यंत आपण तेरा जिल्हे बघितलेले आहेत. तर तेरा जिल्ह्यातही खात्यामध्ये डी बी टीच्या माध्यमातून पैसे इथं जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. त्यानंतर आपलं जो काही जिल्हा आहे ते चौदा नंबरला येते अमरावती जिल्हा, पंधरा नंबरला यवतमाळ, सोळा नंबरला वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली आणि सातारा. तर या जिल्ह्यांमध्ये देखील पेमेंट जे आहे ते शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होत आहे. काय होत आहे पेमेंट इथं जे की आपण लाईव्ह दाखवल्याप्रमाणे जे की या जिल्ह्यांमध्ये इथं पैसे जमा होत आहे. तर आता यामध्ये चेक करा की तुमचा जिल्हा यामधून कोणता आहे ते तुम्हाला इथून चेक करून घ्या. त्या जिल्ह्यांमध्ये पैसे खात्यामध्ये जमा होत आहे. तर सातारापर्यंत बघितलेलं आहे आपण. त्यानंतर जे की यामध्ये सांगली, कोल्हापूर, त्यानंतर सोलापूर, ठाणे, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, पालघर, तर या जिल्ह्यांमध्ये आनंदाची बातमी आहे. त्यानंतर येते आपलं नंदुरबार, मुंबई शहर, मुंबई उपनगर, तर या जिल्ह्यांमध्ये जे काही पैसे आहेत ते दोन हजार रुपये खात्यामध्ये इथं जमा होत आहे. तर आता ज्या शेतकऱ्यांना याचे पैसे मिळालेले नसेल तर त्यांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर आता यामध्ये नमोचा जो काही हप्ता आहे, दुसरा टप्पा काय आहे, दुसरा टप्पा जे की लवकरच शेतकरी बांधवांच्या ती किती तीन ते सात दिवसात इथं जमा होणार आहे. तर यामध्ये अकोला, जालना, धाराशिव, गडचिरोली, तर काही पुणे भागामधील रुरल गावा जे काही रुरल गाव आहे म्हणजे खेड्यागावातील शेतकरी बांधवांचे पैसे तर रखडलेले आहेत. तर आता का रखडलेले आहे ते सुद्धा आपण इथं जाणून घेऊया. तर त्याचं मूळ कारण म्हणजे आता बरेच शेतकऱ्यांचं जे काही प्रॉब्लेम इथं येत आहे, म्हणजे त्यांचं काय प्रॉब्लेम येत आहे की त्यांचं आधार लिंक नाही. काय लिंक नाही? आधार लिंक नाही आहे. त्यानंतर त्यांची ई के वाय सी नाही आहे. कशाची? पी एम किसानची तुम्हाला ई के वाय सी करणे आवश्यक आहे. जर तुम्ही पी एम किसानची ई के वाय सी केलेली नसेल तर तुम्हाला या योजनेचा लाभ इथं मिळणार नाही. त्यानंतर सातबारामध्ये नेम म्हणजे तुमच्या नावामध्ये आधार कार्डवर वेगळं नाव आहे आणि बँक पासबुकवर वेगळं आहे आणि सातबाऱ्यावर तिन्ही याच्यावर नाव तुम्हाला सारखंच इथं लागणार आहे. तर त्यासाठी तुम्हाला उपाय म्हणून काय करायचं आहे, सर्वप्रथम तुम्ही तुमची पी एम किसानची ई के वाय सी काय आहे करून घ्यायची आहे. काय करायचं आहे? E K Y C. E K Y C आपल्याला सर्वप्रथम इथून करून घ्यायची आहे. त्यानंतर बँक खाते जर इनॲक्टिव्ह असेल तर त्याला ॲक्टिव्ह करून घ्या. आधार लिंक नसेल तर आधार लिंक करून घ्या. सातबारा, बँकेचं पासबुक, आधार कार्ड तिन्हीवरही तुमचं सारखं नेम असणे आवश्यक आहे, जेणेकरून पैसे जे की तुम्हाला तुमच्या खात्यामध्ये ज जमा होईल. तर आता उद्या शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जे की दोन हजार रुपये जमा होण्यास इथं सुरुवात होणार आहे. अहमदनगर, पुणे, नाशिक, छत्रपती संभाजीनगर, जळगाव, बीड, लातूर, परभणी, बुलढाणा, अमरावती, ठाणे, रायगड, नंदुरबार, धुळे, कोल्हापूर, सांगली, सातारा, त्यानंतर सोलापूर इत्यादी जिल्ह्यांमध्ये पैसे ज्या शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये इथं जमा होणार आहे, जे की दोन हजार रुपये आहे. तर आता ज्या शेतकऱ्यांनी पी एम किसानची ई के वाय सी केलेली नसेल तर अशांनी ई के वाय सी करून घ्या व तुमच्यासुद्धा खात्यामध्ये थेट पैसे तर जमा होण्यास सुरुवात. तर आता याचे जे काही बरेच जणांचं काय आधार लिंक नाही तर बँकमध्ये जाऊन आधार लिंक करून घ्या. ई के वाय सी नाही तर तुम्ही पी एम किसानच्या पोर्टलवर जाऊन ई के वाय सी करून घ्या.
त्यानंतर खाते बंद असेल तर इनॲक्टिव्ह असेल तर ॲक्टिव्ह करून घ्या. I F C code चुकीचा असेल, नवीन I F C code आलेला असेल तर त्यामध्ये बदल करून घ्यायचा आहे. तर नमो शेतकरीचे जे काही पैसे आहेत ते उद्यापासून दोन हजार रुपये खात्यामध्ये बत्तीस जिल्ह्यांमध्ये, काय आहे, बत्तीस जिल्ह्यांमध्ये पैसे तर जमवण्यास सुरुवात होणार आहे. तर आता यामध्ये उद्यापासून जे की या बत्तीस जिल्ह्यांमध्ये पेमेंट जमवण्यास सुरुवात, यामध्ये मुंबई, पालघर, सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगड, ठाणे, सोलापूर, गोंदिया, भंडारा, गडचिरोली, सातारा, सांगली, कोल्हापूर, चंद्रपूर, वर्धा, नागपूर, यवतमाळ, अमरावती, बुलढाणा, नंदुरबार, बीड, लातूर, उस्मानाबाद, परभणी, हिंगोली, धुळे, जळगाव, छत्रपती संभाजीनगर, नाशिक, पुणे, त्यानंतर इथं अहमदनगर. तर या बत्तीस जिल्ह्यांमध्ये जे की दोन हजार रुपये खात्यामध्ये इथं जमा होत आहे. तर सर्व शेतकरी बांधवांनी लगेच चेक करा की तुमच्या खात्यामध्ये आले की नाही. तर अशाच अपडेटसाठी आणि नवीन व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा.